सोलापूर कर्मचारी सोयीनुसार पाणी सोडतात, नागरिक संतप्त. सोलापूर शहरातील हद्दवाढ भागात आजही 8 दिवसाआड रात्रीच्या वेळेस पाणी येते. नाईलाजास्तव पाण्यासाठी रात्र जागून काढावी लागते. रात्री किती वाजेपर्यंत आम्ही पाणी भरायचे, असा संतप्त सवाल हद्दवाढ भागातील महिलांनी महापालिका प्रशासनाकडे केली आहे. पाणी पुरवठा विभागाचे कर्मचारी सोयीनुसार पाणी सोडतात, त्यामुळे महिलांना रात्री 12 वाजेपर्यंत पाणी भरण्यासाठी जागे राहावे लागते. जुळे सोलापुरातील रोहिणी नगर भाग 1 ते 3, राघवेंद्रनगर, द्वारकानगर, उद्धवनगर 1 ते 2 यासह सैफुल परिसरातील गुरुदेव दत्तनगर भाग 1 ते 5, वैष्णवीनगर आणि रामनारायण चंडक विहार या नगरी वसाहतीत दिवसा न येता फक्त रात्रीच नळाला पाणी सोडण्यात येते. पाणी पुरवठा विभागाचे कर्मचारी स्वतःच्या सोयीनुसार पाणी सोडतात. लोकप्रतिनिधीला सुद्धा हे कर्मचारी जुमानत नाहीत. शासकीय, निमशासकीय किंवा अन्य आस्थापनामध्ये काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना या पाण्याने हैराण केलं आहे. कारण दिवसा नोकरी आणि रात्री पाण्यासाठी जागे राहावे लागत असल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे.